स्वर्गीय अप्पासाहेब चव्हाण प्रतिष्ठान समाजाला दिशादर्शक उमेशराव परिचारक. आजच्या काळामध्ये निस्वार्थ भावनेने समाजसेवा करणारी मंडळी दुर्मिळ होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये अशा निस्वार्थ भावनेनं काम करणाऱ्यांचा सन्मान करणारी स्वर्गीय अप्पासाहेब चव्हाण प्रतिष्ठान हे समाजाला दिशा देणारे आहे, असे प्रतिपादन युटोपियन शुगरचे चेअरमन उमेशराव परिचारक यांनी केले. स्वर्गीय अप्पासाहेब चव्हाण सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं स्वर्गीय अप्पासाहेब चव्हाण सर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आयोजित स्मृती पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे माजी सभापती वामनराव माने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय अप्पासाहेब चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. रविराज सोनार यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रताप चव्हाण यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका विशद केली. या प्रसंगी बोलताना उमेशराव परिचारक पुढे म्हणाले की अप्पासाहेब चव्हाण सरांनी शिक्षण, समाजकार्य आणि साहित्याच्या क्षेत्रात जो ठसा उमटवला आहे, तो संस्कार पुढच्या पिढीमध्ये निर्माण केले आहेत. या गोष्टींचा वारसा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालवला जात आहे. प्रतिष्ठानचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. या प्रसंगी प्रमुख अतिथी हरिभक्तपरायण मदन महाराज हरिदास, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुभाषराव माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हरीशदत्त गायकवाड यांनी सुद्धा उपस्थितांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपात वामनराव माने यांनी प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक करत या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. मान्यवरांच्या शुभ हस्ते साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल सुलाखे हायस्कूल बार्शी येथील कलाशिक्षक रामचंद्र इकारे, शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल उत्तरेश्वर महाविद्यालय केम प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्रनाथ नागरे, तर सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल सोलापूर येथील भालचंद्र साखरे यांना स्वर्गीय अप्पासाहेब चव्हाण स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी तसेच या प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान होणार आहे. कुमारी स्वरांजली रामचंद्र वाघ, श्री दार्जिलिंग विद्यामंदिर चळे, चिरंजीव शुभम संतोष राज्योपाध्याय, रांजणी विद्यामंदिर रांजणी, चिरंजीव सुमित विष्णू वाघमारे, माननीय सरुबाई माने विद्यालय भटुंबरे, कुमारी सोनाली परमेश्वर कोले, वामनराव माने प्रशाला भैरवनाथवाडी, कुमारी अमृता दा नलवडे, यशवंत विद्यालय पंढरपूर, कुमारी गायत्री सोमनाथ जाधव, कवठेकर प्रशाला नाचव, कुमारी आर्या अनिल बहिरवाडे, क औ प विद्यालय, चिरंजीव करण वतपाल, प्रोग्रेस विद्यालय या गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी रामचंद्र इकारे आणि कुमारी सोनाली कोले यांनी प्रतिनिधिक स्वरूपात मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रशांत पाटील यांनी आभार मानले, तर डॉक्टर सचिन लादे यांनी सूत्रसंचालन केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.